Dombivli येथे भीषण स्फोट, सहा जणांचा मृत्यू तर पन्नास जण जखमी. डोंबिवली एमआयडीसी फेज दोन येथे असलेल्या अंबर केमिकल कंपनीत झालेल्या स्फोटामुळे मोठा हाहाकार उडाला. अंबर केमिकल कंपनीत आज दुपारी दीड वाजेच्या सुमारास बॉयलरचा मोठा स्फोट झाला. या स्फोटानंतर एकामागून एक असे तीन मोठ्या स्फोटाचा आवाज आला. या स्फोटाचा आवाज इतका भीषण होता की कंपनीपासून दोन किलोमीटरपर्यंतचा परिसर हादरला. जवळपास दोन किलोमीटरपर्यंतची जमीन हादरली. या परिसरातील इमारतीच्या काचा फुटल्या, तसेच अनेक घरांचे पत्रे उडाले. रोडवर असणाऱ्या वाहनांच्या काचा फुटल्या. स्फोटानंतर कंपनीला भीषण आग लागली. या आगीवर नियंत्रण मिळवणे हे अग्निशमन दलाच्या जवानांसाठी मोठं आव्हान आहे. या दुर्घटनेत आतापर्यंत बॉयलरजवळ काम करत असणाऱ्या तीन कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे. घटना घडली तेव्हा कंपनीत कर्मचारी काम करत होते, त्यामुळे या स्फोटामुळे धाकधूक वाढली आहे. या घटनेमुळे परिसरातील इमारती, घरे आणि दुकानांचं प्रचंड नुकसान झालं आहे. आतापर्यंत पन्नास जण जखमी झाल्याची माहिती मिळत आहे, तर सहा जणांचा मृत्यू झाला आहे. जखमीमध्ये परिसरातील स्थानिकाचा देखील समावेश असल्याची माहिती मिळत आहे. स्फोटानंतर परिसरात एक बाल रुग्णालयाचं काचेचं गेटचा चक्काचूर झाला आहे. अगदी पावडरसारखं काचेचा खच रुग्णाबाहेर पडला होता. सुदैवाने या घटनेमुळे कुणी जखमी झालं नाही, पण घटना खूप भीषण आहे.